लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते सर. या प्राप्त बक्षीस रकमेतून 1000 C60 जवानांसाठी आदिदास कंपनीचे शूज व ट्रॅकसूट खरेदी करण्यात आलेले आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात 5 जवानांना या ठिकाणी साहित्याचे वाटप करावे. सर्वप्रथम याकरता पोपनी सरनाईक यांना मंचावर आमंत्रित करतो. यानंतर पोलीस हवालदार माधव मानकर यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतो. यानंतर पोलीस हवालदार सुरेश मडावी यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतो. यानंतर पोलीस नाईक महेश जाकेवार यांना देखील मी विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन साहित्य स्वीकारावं. यानंतर पोलीस अंमलदार राकेश बेडकी यांना देखील मी मंचावर आमंत्रित करतो. मी मान्यवरांना व साहित्यप्राप्त अधिकारी व जवान यांना विनंती करतो की त्यांनी ग्रुप फोटो करता एकत्र यावं. धन्यवाद सर. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर पुन्हा विराजमान व्हावं. धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचा मुख्य भाग म्हणजे DKZCM दर्जाच्या वरिष्ठ माओवादी कॅडरसह एकूण 11 माओवाद्यांचे मान्यवरांच्या उपस्थितीत होणारे आत्मसमर्पण. या नवीन वर्षाच्या सुरुवातीस माओवादाची हिंसक वाट सोडून विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याकरता आत्मसमर्पण करून स्वतःच्या आयुष्याची नवी सुरुवात करत असलेले DKZCM Vimala Chandra Sidam उर्फ तारा उर्फ वसल्ला उर्फ तारक्का यांच्यासह 3 DVCM, 1 उपकमांडर, 2 ACM, 4 दलम सदस्य दर्जाचे माओवादी सदस्य हे आज मान्यवरांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण करीत आहेत. यांच्यावर सर महाराष्ट्र शासनाने एकत्रित 1 कोटी 3 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आज ते सर्व आपल्या उपस्थितीत आत्मसमर्पण करून आपल्या जीवनाची नवीन सुरुवात करीत आहेत. आत्मसमर्पणानंतर त्यांना पुनर्वसनाकरता सर शासनाकडून एकत्रितरित्या 86.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहे सर. यापैकी सर माओवादी संघटनेत DKZCM पदावर कार्यरत असलेल्या व माओवादी संघटनेचा केंद्रीय समिती सदस्य सोनू उर्फ भूपती यांची पत्नी असलेल्या विमला चंद्रा सिडाम उर्फ तारा उर्फ तारक्का या मागील 38 वर्षापासून माओवादी संघटनेत कार्य करत होत्या सर.
1986 मध्ये त्या अहेरी दलममध्ये सदस्यपदावर भरती झाल्या होत्या. त्यानंतर त्यांनी विविध दलममध्ये विविध पदावर काम केलं. आपल्या 38 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी माओवादी संघटनेत DKS ZCM पदापर्यंत पोहोचल्या होत्या. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आज आत्मसमर्पण करून आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करणाऱ्या माओवादी सदस्यांना शाल आणि भारताचे संविधान भेट देऊन पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा द्याव्यात. मी सर्वप्रथम विमला चंद्रा सिडाम उर्फ तारक्का यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन सत्काराचा स्वीकार करावा. ताराक्का यांच्यावर शासनाने एकूण 25 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना शासनाकडून 15 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. यानंतर मी सुरेश बैसाखी उईके उर्फ चैतू उर्फ बोटी, DVCM Kutul area committee व त्यांची पत्नी कल्पना गणपती तोरेम उर्फ भारती उर्फ मदनी, DVCM Kutul area committee यांना मंचावर आमंत्रित करतो. सुरेश व कल्पना यांच्यावर महाराष्ट्र शासनाने एकूण 32 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना 18.5 लक्ष रुपये बक्षीस म्हणून मिळणार आहे. यानंतर मी अर्जुन तानू हिचामी उर्फ सागर उर्फ सुरेश, DVCM राही दलम व त्यांची पत्नी सम्मी पांडू मट्टामी उर्फ बंडी, ACM DK zone doctor team यांना देखील मंचावर आमंत्रित करतो. अर्जुन व सम्मी यांच्यावर एक महाराष्ट्र शासनाने 22 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना पुनर्वसनाकरता 15 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. वनिता सर, दोन्ही पती पत्नी आहेत सर. अर्जुन व सम्मी या दोघे पती पत्नी आहेत सर, एकत्रित आत्मसमर्पण करीत आहेत. यानंतर मी वनिता सुकलू धुर्वे उर्फ सुशीला, ACM Bhamragad दलम यांना मंचावर आमंत्रित करतो.
वनिता यांच्यावर महाराष्ट्र शासनाने 6 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. पुनर्वसनासाठी त्यांना 4.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर मी निशा बोडका हेडो उर्फ शांती, उपकमांडर पेरिमेली दलम यांना मंचावर आमंत्रित करतो. निशा यांच्यावर महाराष्ट्र शासनाने एकूण 6 लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरता शासनाकडून 5 लाख रुपये बक्षीस मिळणार आहे. यानंतर मी श्रुती उलगे हेडो उर्फ मन्ना, सदस्य कंपनी क्रमांक 10 यांना मंचावर आमंत्रित करतो. श्रुती यांच्यावर शासनाने एकूण 4 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना 5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर मी शशिकला पत्तीराम धुर्वे उर्फ श्रुती, सदस्य पश्चिम सब झोनल प्रेस टीम यांना मंचावर आमंत्रित करतो. शशिकला यांच्यावर महाराष्ट्र शासनाचे 2 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर त्यांना 4.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहे. यानंतर मी सोनी सुक्कू मट्टामी, सदस्य राही दलम यांना मंचावर आमंत्रित करतो. सोनी यांच्यावर शासनाने एकूण 2 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरता शासनाकडून 4.5 लाख रुपये बक्षीस स्वरूपात मिळणार आहेत. यानंतर आकाश सोमा पुंगाटी उर्फ वत्ते, सदस्य प्लाटून नंबर 32 नीप यांना मी मंचावर आमंत्रित करतो. आकाश यांच्यावर 2 लाख रुपये बक्षीस जाहीर केले होते. त्यांना शासनाकडून आता 5 लाख रुपये मिळणार आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आत्मसमर्पण केलेल्या सदस्यासोबत एक ग्रुप फोटो करता एकत्र यावं. या सर्व आत्मसमर्पितांनी एकत्र आत्मसमर्पण केल्यामुळं सर, या सर्व आत्मसमर्पणांनी एकत्र आत्मसमर्पण केल्यामुळे 10 लाख रुपये अतिरिक्त बक्षीस म्हणून यांना मिळणार आहेत. धन्यवाद सर. मी माननीय श्री देवेंद्र.